श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या माध्यमातून फराळ वाटप. विविध उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जपत गोरगरिबांना मदत करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दिवाळीनिमित्त संघर्षनगरमधील बांधवांना फराळ वाटप करण्यात आले. उरण तालुक्यातील मोरा रोड भवरा येथील मांगीरदेव संघर्षनगर येथील गोरगरीब बांधवांना दिवाळी फराळाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी सुधीर मुंबईकर, सामाजिक कार्यकर्ते गणेश अधिकारी, बाबू दुर्गण्णा, हनुमंत पोतेनवरू, संजय गायकवाड, निकिता पाटील उपस्थित होते. सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सल्लागार सुधीर मुंबईकर, अध्यक्ष सुदेश पाटील, सचिव प्रेम म्हात्रे, उपाध्यक्ष हेमंत पवार, सल्लागार माधव म्हात्रे, समीर पाटील, सुविध म्हात्रे, ओमकार म्हात्रे, प्रकाश म्हात्रे, साहिल म्हात्रे, प्रीती पाटील तसेच इतर पदाधिकारी आणि सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. विठ्ठल ममताबादे, संवाद मराठी लाईव्ह, उरण.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.